करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तारामुंबरीतील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या वतीने एकोणीस जून ते सात जुलै या कालावधीत श्री संत सोपान काका आषाढी पायीवारी पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. एकोणीस जून रोजी सकाळी नऊ वाजता श्री क्षेत्र तारामुंबरी येथून ही पायीवारी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे.
विशेष प्रयोजन असं आहे की आमच्या गावासाठी किंवा आपल्या देवगडसाठी एक अत्यानंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे विठ्ठल पांडुरंग, त्याच्या आषाढी वारीचे वेध आता सगळीकडे सुरू झालेले आहेत आणि सर्व यंदा प्रथमच आपण देवगडमधून आषाढी पायीवारीसाठी आपण आपल्या मंदिरातून निघणार आहोत आणि आमच्या या विठ्ठल रखुमाई मंदिराची पायीवारी सोपान काकांच्या दिंडीमध्ये सामील होणार आहे. एकोणीस जूनपासनं या पायीवारीला आपल्या विठ्ठल मंदिरापासनं सुरुवात होणार आहे. जातानाचा पहिला थांबा दुपारी संत बाळूमामा मंदिराकडे आपण थांबणार आहोत आणि त्यानंतर रात्रीसाठी आपण स्वामी समर्थ महाराज जे मठ आहे हडपीडचा, तिथे आपण रात्री वास्तव्याला होणार. तिथे पहिला दिवस त्या ठिकाणी आपला समाप्त होईल, त्या दिवशी कीर्तन होईल आणि तिथे पहिला दिवस संपेल आणि त्यानंतर ती वारी पुढे पुढे पंढरपूरपर्यंत प्रस्थान करणार आहे. प्रत्येक वारीला मध्ये जाताना आपण आपल्या दिंडीचं नियोजन करताना त्याचं रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असतं. त्याप्रमाणे आम्ही आमच्या विठ्ठल रखुमाई मंदिराच्या दिंडीचं रजिस्ट्रेशन सोपान काकांच्या दिंडीमध्ये केलेलं आहे आणि त्याला दिंडी क्रमांक ब्याऐंशी आम्हाला प्राप्त झालेला आहे. मी ताराउमरी विठ्ठल रखुमाई मंदिराच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि समस्त देवगडवासियांच्याच वतीने सांगू इच्छितो की आपण जास्तीत जास्त जणांनी या वारीमध्ये सहभागी होऊया आणि एक जो आनंद आहे वारी अनुभवण्याचा, भले आपल्याला पूर्ण वारी करता येईल किंवा न येईल, नाही शक्य होणार, आपल्याला सवय नसेल किंवा नवीनच आपण त्याच्यामध्ये अनुभव घेण्यासाठी जाणार असू तर एक दिवस दोन दिवसाच्या वारीसाठी सुद्धा आपण या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये सामील होऊ शकतो. त्याच्यासाठी आमचे ट्रस्टचे कार्यवाह देवीदास परब यांना आपण संपर्क करावा किंवा या वारी समितीचे अध्यक्ष हरिभक्त परायण श्री नामदेवजी तळवडकर महाराज त्यांचाही मोबाईल क्रमांक आम्ही आपल्याला सांगतो, त्यांच्याशी संपर्क करावा, जेणेकरून वारीमध्ये आपल्याला जर सामील व्हायचं असेल तर आपली सगळी व्यवस्था भोजनाची वगैरे ते करणं सोयीचं होतं. आणि वाऱ्या संपूर्ण ज्या पंढरपूरपर्यंत निघतात तर ते एक शिस्त आहे आणि त्या शिस्तीला अनुसरून हा आपल्याला दिंडी क्रमांक दिलेला असतो, मग ती शिस्त पाळावी या उद्देशाने जर आपण पूर्वनियोजित जर आपण आपलं येण्याचं कुठून आपण वारीमध्ये सामील होणार आणि कुठेपर्यंत असणार याचं जर केलं तर नियोजन करणं सोपं जाईल. या आपल्या निमित्ताने संपूर्ण देवगडवासियांना, संपूर्ण जिल्हावासियांना मी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या वारीमध्ये सहभागी व्हावा. एकोणीस जूनला सकाळी नऊ वाजता ताराउमरीच्या या विठ्ठल मंदिराकडनं वारीचं प्रस्थान होईल आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिला दुपारचा थांबा हा संत बाळूमामा मंदिर वरेरी तळे बाजार तिथे होईल. तिकडे दुपारी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. त्या संत बाळूमामा मंदिराच्या देवस्थानने त्याची संपूर्ण व्यवस्था केलेली आहे आणि रात्रीची जी भोजनाची व्यवस्था आहे ते हडपीड मठाचे श्री राणे यांनी त्याची संपूर्ण व्यवस्था भोजनाची केलेली आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना मी विनंती करतो की आपण या वारीमध्ये सामील व्हा आणि पांडुरंगाच्या जयघोषामध्ये आणि त्याच्या या वातावरणात आपण तल्लीन होऊन नामघोष करत हा वारीचा अनुभव घेऊया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.